नमस्कार. मनोरंजन विश्वातून आजवर अनेक दुःखद बातम्या समोर आल्या. अनेक दिग्गजांनी अखेरचा श्वास घेत या जगाचा अखेरचा निरोप घेतला. अशातच पुन्हा एका सुप्रसिद्ध कलाकाराच्या जाण्याने मनोरंजन विश्वाची हानी झाली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे तो सुप्रसिद्ध कलाकार व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेता तसेच सामाजिक कार्यकर्ता दीप सिद्धू याचा अपघातात जागीच मृत्यू झाला. दिल्लीजवळ कुंडी मानेसर महामार्गावर हा अपघात झाल्याची माहिती समोर येत आहे. या बातमीने सिद्धूच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला. दीप सिद्धू हा त्याच्या स्कॉर्पिओ कारने जात असतानाच कंटेनरने कारला धडक दिल्याने हा अपघात घडला आहे. रात्री नऊ वाजताच्या सुमारास हा अपघात झाल्याची माहिती समोर येत आहे. तर या अपघातात दीपचे दोन मित्र गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे अभिनेता दीप सिद्धू यांना भावपूर्ण श्रद्धांजली.